नमस्कार मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. शलाका धावत धावत रूममध्ये येते व केदारला सांगू लागते, अरे तू आता पाणी काय पितोयस? पहिला ऐक मी जे काय सांगते ते. त्यांना काहीतरी चपलाचे ठसे मिळाले आहेत आणि कसले काय पुरावे सोडले आहेस तू अजून? केदार म्हणू लागतो, अरे हे ठसे माझेच पायाचे आहेत, माझ्याच चपलाचे आहेत, कशावरून? कोणीतरी दुसरा पण असू शकेल ना, मनोजसुद्धा असू शकेल ना, मग माझ्यावर का घेत आहेस बरे तू? शलाका सांगू लागते, अरे एका पायाचे ठसे नव्हेत ते, दोन चपलाचे आलेले आहेत, त्याच्यामुळे तुला तुझा चप्पल कोणता होता ते बघ, ते आपल्याला लपवावं लागेल, नाहीतर फेकून द्यावं लागेल, त्या चपलाचं काहीतरी करावं लागेल. शर्ट एक त्यांना पुरावा मिळाला होता, तो तरी आपण आता जळाला आहे, आता चप्पलसुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागेल, कोणता होता ते बघ आणि आपण ते लगेच त्याचं काहीतरी बंदोबस्त करूया. तसे म्हणून ते दोघेही चप्पल बघतात व ते बाहेर घेऊन जातात. ते दोघेही ते चप्पल घेऊन घराबाहेर जातात व एका ठिकाणी खड्डा काढतात, तिथे ते पुरतात. पुढे केदार म्हणू लागतो, आता सार्थक असो या आनंदी, आता कोणालाही कसलेही पुरावे मिळणार नाहीत. चप्पलसुद्धा आता आपण इथे गाडले आहेत, पुरले आहेत, त्याच्यामुळे काहीही त्यांना पुरावे मिळणार नाहीत. शलाका म्हणू लागते, तू काय काय अजून ताप करणार आहेस कोणास ठाऊक, आणि कसलं काय वाढवून ठेवलं आहेस माझ्या डोक्यामागे कोणास ठाऊक, आणि तुला हे असलं सर्व कशाला पाहिजे होतं आणि कोणी करायला सांगितलं होतं हे सर्व? तर केदार म्हणू लागतो, हे बघ, तू प्रत्येक वेळेस मला टोमणं मारायचं बंद कर. शलाका म्हणू लागते, मी मारणार तुला टोमणे आणि मारत राहणार आणि तुला ऐकून घ्यावंच लागेल, तू असे कामच केलं आहेस, त्याला काय करणार मी? पुढे आपण पाहतो सार्थकची काकू सुधाला म्हणत असते, सुधा तू बाहेरसुद्धा आलेली नाहीस आणि काही खाल्लेलंसुद्धा नाहीस, नाश्ता तरी करून घे. सुधा सांगू लागते, काल जे घडलं त्याच्याने माझे तहान भूकच हरपले आहे. वृंदा म्हणू लागते, काय झालं? सुधा सांगू लागते, काल हे माझ्या स्वप्नात आले होते आणि त्यांना मी डोळे भरून पाहिले. वृंदा म्हणू लागते, काय सांगतेस बरं, मग काय म्हणाले ते? सुधा म्हणते, काहीही बोलले नाही, ते बागकाम करत होते, त्यांना बागकाम करायची खूप आवड होती ना. वृंदा म्हणू लागते, हो हो, ते सारखे आपल्या गार्डनमध्येच काम करत असायचे, त्यांना बागकामाची खूप आवड होती. सुधा सांगू लागते, हो, त्याच्यासाठीच मी एक बागकाम करण्यासाठी एकाला बोलवलेलं आहे आणि झाडेसुद्धा तशी मी आता लावून घेणार आहेत. वृंदा म्हणू लागते, हो हो, तसे कर, तुला तसं त्यांचं आठवणसुद्धा येईल, तुझं तिथे जाऊन मन मोकळंसुद्धा करता येईल, ते लावलेल्या झाडांसोबत तिथे जाऊन तुला मन मोकळं करता येईल. सुधा म्हणते, हो, म्हणूनच मी बागकाम करणाऱ्या माणसांना बोलावून घेतलेलं आहे. पुढे वृंदा म्हणते, आणि आता तरी काय, भाऊजींना मारणारे त्या मनोजचं सोक्षमोक्ष लागणार आहे आता कोर्टामध्ये. नाही म्हणजे रेश्माच सांगत होती, कोर्टामध्ये आज फुल अँड फायनल काही आहे ते निकाल लागणार आहे आणि भाऊजींना मारणाऱ्या त्या आनंदीच्या बेवड्या भावाला कायमचं खडी फोडायला लावणार आहे.
पुढे आपण पाहतो सानूची आई त्यांच्या सासूला म्हणत असते, आई आपणही कोर्टात जाऊ चला, आणि अण्णा कुठे गेले आहेत? ती सांगू लागतात, ते मंदिरला गेले आहेत, मनोजचं लवकरात लवकर सुटका व्हावं अशी ते मागणी करायला गेले आहेत आणि मनोजसुद्धा लवकरात लवकर सुटका होईल त्याची. सानूची आई म्हणते, हो पण आज कोर्टात जायचं होतं आपल्याला, त्यांना माहीतसुद्धा होतं. मनोजची आई म्हणते, तू काहीही काळजी करू नकोस, सर्व ठीक होईल आणि सर्व व्यवस्थित होईल, मनोजसुद्धा सुटका होईल, तू काळजी नको करूस. इकडे आपण पाहतो आनंदी कर्मचाऱ्यांना म्हणत असते, हे पहा मी स्वयंपाक सर्व करून ठेवला आहे, आईंची फक्त काळजी घे. तेवढ्यात तिथे वृंदा येते व म्हणू लागते, का बरं तुलाच आईंची काळजी आहे का, आम्हाला नाही आहे का? फार असं काही दाखवू नकोस की तू आईचीच फक्त काळजी करतेस. आणि त्या तुझ्या भावाचा काय असेल ते आज फुल अँड फायनल निकाल लागेलच. तेवढ्यात तिथे सार्थक येतो व म्हणू लागतो, हे पहा अजून काय आहे ते निकाल लागलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण काहीही डिसाईड करू शकत नाही. आणि कसे आहे, आमासनी आणखीन 2 पुरावे मिळालेले आहेत, पायाचे ठसेसुद्धा मिळालेले आहेत. तिथे एक नाही 2 व्यक्ती त्या कार गाडीमध्ये होते हे सिद्ध झालेलं आहे. तसे म्हणून सार्थक व आनंदी दोघेही कोर्टाकडे निघू लागतात. पुढे आपण पाहतो केदार व शलाका आईंना म्हणू लागतात, आम्हीही आता निघतो. आई म्हणते, आता तुम्ही दोघे कुठे निघा लागलात? केदार सांगू लागतो, आम्हीही कोर्टात जात आहे आणि निकाल काय होतोय ते तर आम्ही पाहतो. पण वृंदा म्हणते, तुमची काय गरज आहे, तुम्ही कशाला चाललात तिकडे आता? केदार म्हणतो, आम्हाला काय आहे ते कळायला तर पाहिजे, घरचा मॅटर आहे ना हा. पुढे वृंदा म्हणू लागते, आधी शर्ट मिळाला आणि आता चपलाच्या 2 व्यक्तींच्या ठसे मिळालेत, म्हणजे सार्थक सांगतोय ते खरं आहे की काय, असे ती मनामध्ये विचार करू लागते. आणि भाऊजींना मारणारा दुसराच कोणी व्यक्ती आहे का, अशी ती विचार करू लागते. इकडे आपण पाहतो सुधा खूप विचार करत असते व रडतही असते. वृंदा म्हणते, काय झालं आहे तुला आणि अशी का बरं रडत आहेस? त्या सार्थक व आनंदाने केदारवरती डाऊट घेतला आहे याचं तुला काही खंत वाटत आहे का? तसे काहीही समजून घेऊ नकोस. त्या आनंदीच्या बेवड्या भावांनी भाऊजींना मारले आहेत हे सिद्ध तर होईलच. आणि ह्या सर्वमध्ये तुझी काय चूक आहे, तू का रडत आहेस बरं, तू रडू नकोस. पुढे वृंदा सांगू लागते, हो हो मलाही माहीत आहे की तुझ्या मनामध्ये काय चाललं आहे. दुसरे चालला असेल की आता एकटं आपण आयुष्य कसं जगायचं, पण तसे काहीही नाही. पोरांकडे बघून तरी आपल्याला जगावंच लागेल आणि मीही तसेच दिवस काढत आहे ना, नंतरून तुला सवय होईलच. इकडे आपण पाहतो कोर्टामध्ये मनोजकडे असणारा वकील सांगत असतो, खुनी करणारा व्यक्ती हा दुसरा कोणी आहे, कारण कार गाडीमध्ये पायाचे दोन ठसे चपलाचे आपल्याला मिळालेले आहेत आणि एक टी शर्टचा फोटोसुद्धा आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं सिद्ध करता येईल व शोधता देखील येईल की हा व्यक्ती दुसरा कोणीतरी आहे. दुसरे वकील बोलू लागतं, हे कसं काय बरं तुम्ही आता बोलत आहात? ह्याच्या आधी तुम्ही असले काहीही पुरावे आम्हाला सांगितलेले नाही. तो वकील म्हणतो, हो पण आता मी दाखवत आहे ना तुम्हासनी, आणि जे काही सबूत आहे ते तुमच्याकडेच आहेत, ते पाहून घ्या. आणि तुम्ही असे दोन फोटोग्राफ्स आणि हे चपलाचे ठसे हे सबमिट करणार होतात असले तुम्ही आम्हासनी कल्पना देखील दिलेले नव्हते आणि हे आज कसे काय आलेत बरे? बरं मग तुमच्या काय अपेक्षा आहेत ते सांगा. मनोजकडे असणारा व्यक्ती म्हणू लागतो, अहो पण तुमच्याकडे पुरावा आहे ना, जे काही आहे ते समोरच आहे. इकडे वकील सांगू लागतो, मनोजने जसं मंदिरला गेला आणि तिथे एकाने त्याला प्रसाद दिला, ते प्रसाद जसं त्याने खाल्लं त्यानंतर त्याला काहीही समजलेलं नाही. तो तेव्हा बेशुद्ध झाला होता आणि जेव्हा जसे त्याला जाग झाली तेव्हा त्याला पोलिसांनी घेरलं होतं आणि त्याला पकडून नेलं होतं. आणि मंदिर ते पोलीस स्टेशन ह्या दोघांच्यापर्यंत काय घडलं ते अजून सस्पेन्सच आहे, काहीही समजलेलं नाही. इथे आपला हा आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आणि पुढचा भाग पाहायला विसरू नका.